सायंदैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांना निःस्पृह निर्भीड पत्रकारिता पुरस्कार मिळाल्याने धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने शुभेच्छांचा वर्षाव. बदलापूर ठाणे येथील विविध सामाजिक उपक्रमासाठी प्रख्यात जनजागृती सेवा संस्थांतर्फे या वर्षाचा निस्पृह आणि निर्भीड पत्रकारितेचा पुरस्कार खानदेशातील सुप्रसिद्ध सायंदैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक तथा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे यांना प्राप्त झाला असून मराठीचे आद्य पत्रकार आचार्य दर्पण बाळशास्त्री जांभेकर यांच्या दर्पण दिनानिमित्त हा सन्मान देण्यात आला. सदर पुरस्कार प्राप्त झाल्यानंतर आज दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघ, साक्री रोड, धुळे या सभागृहात या ठिकाणी सायंदैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक मनोज गर्दे यांचा भव्य सत्कार या ठिकाणी सर्व पत्रकार बांधवांच्या वतीने करण्यात आला. यावेळेस पुरस्कारार्थी तथा सायंदैनिक खानदेश मैदानचे मुख्य संपादक तथा धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे यांना या ठिकाणी शाल, श्रीफळ, बुके देऊन सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हा मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष अतुल पाटील, माजी अध्यक्ष मिलिंद बैसाने, माजी अध्यक्ष रवींद्र इंगळे, माजी अध्यक्ष सुनील पाटील, धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे संचालक प्राध्यापक मोहन मोरे, तुषार जैन, ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र सोनार, गड्ड्या पैलवान, हिरामन पाटील, श्याम कानडे, राम कानडे, लाला पैलवान, संजय कानकाटे आदी सर्वच पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
करण्यात आलेला आहे आणि या पुरस्काराच्या सन्मानार्थ.
जिल्ह्यातील व्यक्तिमत्व, आमचे सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय मनोजजी गर्दे यांचा यांची आज एका पुरस्कारासाठी निवड झाली. त्याबद्दल आज आम- आम्ही धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी, कार्यकारिणी सदस्य यांच्या वतीने एक छोट्या खानी सत्कार सोहळ्याचे आयोजन केलेले आहे. या छोटेखानी कार्यक्रमाला आपण उपस्थित राहिला त्याबद्दल मी धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने आपले मनपूर्वक आभार मानतो. तसं निष्पृह, अभ्यासू, निर्भीड याच्या पलीकडे जाऊन मनोजजी गर्दे यांनी सार्वजनिक जीवनामध्ये आपल्या कार्याचा ठसा उमटवलेला आहे. आम्ही कामगार, कष्टकरी, दलित, शोषित या सर्व बारा बलुतेदारांच्या वसाहतीमध्ये वास्तव्य करतो. तसं पाहायला गेलं तर चितूर रोड हा परिसर जो आहे हा स्लम एरिया म्हणून ओळखला जातो. या स्लम एरियामध्ये पत्रकारिता करून किंवा कार्यालय चालण्यासुद्धा नानासाहेब कठीण आहे. तर आणि मुंबई, पुणे या स्पर्धेच्या युगामध्ये रंगीत संगीत वृत्तपत्रांची कार्यालय भर बाजारपेठेमध्ये थाटून धरणांनी बसलेले आहेत. या परिस्थितीमध्ये आमच्यासारख्या मिल परिसरात एक पेपर चालवणं, वृत्तपत्र चालवणं आणि ते नुसतं चालवणंच नाही तर ते पळवून दाखवण्याची किमया मनोजजी गर्दे यांनी केलेली आहे. आणि मग बाकीचे तर मी आवर्जून आज उल्लेख करेल, मनोजजी गर्दे फक्त वृत्तपत्रापुरता मर्यादित नाही. मनोजजी गर्दे सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा आदी क्षेत्रामध्ये प्रामुख्याने कार्यरत असतात. मनोजजी गर्दे हे आज असं व्यक्तिमत्व आहे, पाहिलं तर एक चांगला व्यावसायिक म्हणून तो तुमच्या समोर दिसेल, पाहिलं तर एक जीव लावणारा, एक प्रेमाचा ओलावा देणारा एक तरुण म्हणून तुम्हाला दिसेल, अडलेल्या नडलेल्यांना मदतीचा हात देणारा मनोज गर्दे मी पाहिला आहे. धार्मिक कार्यामध्ये मंदिर उभारणी करणारा मनोज गर्दे मी पाहिला आहे. काही बालट येईल, एखादं मोठं संकट येईल तर त्या दिवशी चट्टानासारखा पाठीमागे उभा राहणारा, एखादा वार आमच्यासारख्या लहान पत्रकाराच्या अंगावर आला तर वार आमच्या अंगावर येण्याच्या पहिले अंगावर झेलणारा बाजीप्रभू रूपी मनोज गर्दे आम्ही जवळून पाहिलाय. तर आज अशा या आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला पुरस्कार मिळतोय याचा मनस्वी आनंद आम्हाला आज आहे.
सार उभा आहे तो मी सांगून जातो तुम्हाला. अतुल भाऊंचा, आपला मनोज भाऊंचा प्रथमतः सर्व पत्रकारांतर्फे अभिनंदन. हा सर्व सर्व पत्रकार इथे बसले आहेत त्यांच्यातर्फे, कारण की साडेतीनशे किलोमीटर दूरवरती ज्या व्यक्तीची पत्रकार क्षेत्रात निवड होते ही खरोखर उल्लेखनीय आहे. साडेतीनशे किलोमीटरवरती असणाऱ्या लोकांनी त्यांना सन्मान करावा हे आपल्यासाठी आणि सर्वांसाठी उल्लेखनीय बाब आहे. म्हणजे कुठेतरी पत्रकारिता ही मोठ्या प्रमाणावरती आपल्या धुळ्यात चळवळ जोरात चालू आहे. इथे जमलेले सर्व जे काही मित्रमंडळी आहेत, मी मनोज भाऊंना फार जवळून ओळखलं आहे आणि फार जवळून एक वर्षापासून जे मनोज भाऊ माझे मित्र आहेत.
पत्रकारिता क्षेत्रामध्ये त्यांनी जे नाव कमवलंय ते खरोखर वाखाणण्यासारखं आहे. आता मी बोर्ड बघितलं की हॉलचं नूतनीकरण केलं, भरपूर काही गोष्टीमध्ये सुधारणा केल्या. त्यांच्या पेपरला कशा बातम्या द्यायच्या, कसं हँडल करायचं आणि पत्रकारांचं वजन काय असतं हे लोकांना दाखवलं त्यांनी. मी एक व्यावसायिक पण आहे, मी एक संपादक पण आहे, परंतु काही गोष्टी मी मनोज भाऊकडनं शिकत असतो आणि अतुल भाऊकडनं पण शिकत असतो. खरं तर मनोज भाऊ
आमचे गुरु
तुम्ही गुरु हो.
मनोज भाऊ त्यांचे मोठे भाऊ राजू भाऊ माझे मित्र, मनोज भाऊ माझे मित्र नव्हते, परंतु नंतर ज्यावेळेला आमचे काही व्यवहारिक संबंध जुळले, हा हा ना, लहान भाऊ राजू भाऊ मोठे ना,
लहान भाऊ, लहान लहान भाऊ. हो ना, म्हणते तुम्ही.
आमचे काही संबंध जुळले आणि खरोखर त्यांना जवळून बघण्यात आनंद वाटला आणि खरोखर चांगले व्यक्तिमत्व मिळाले आणि आम्हालाही आनंद झाला की तुमच्याबरोबर काम करत असताना की तुम्ही सर्व पत्रकारांसाठी एक आदर्श ठरले, की असंच सर्वांचं मान सन्मान तुम्ही उंचवत राहावं आणि धुळे शहराचं आणि आपल्या धुळे जिल्हा मराठी पत्रकार संघाचं नाव प्रत्येक कानाकोपऱ्यात पोहोचवावं ही तुमच्याकडे मी अपेक्षा बाळगतो आणि दोन शब्द बोलून आमच्या सर्वांकडे शुभेच्छा दिल्या असं जाहीर करतो.